आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
नांदुरा येथे पंचाहत्तरावा संविधान दिन साजरा करण्यात आला. नांदुरा शहरातील व तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांनी भारतीय संविधान दिन साजरा केला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून अंमलात आणले होते. त्या संविधानामुळे संपूर्ण भारत हा चालत आहे. संविधान दिन निमित्ताने नांदुरा तालुका व शहरातील सर्व बौद्ध बांधवांनी वार्ड नंबर एक मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार टाकून सुरुवात केली. वार्ड क्रमांक चौदा मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार टाकण्यात आला व मोतीपुरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार टाकण्यात आला व तेथे नारे सुद्धा लावण्यात आले. तिथून रॅली ही संविधान चौक रेल्वे स्टेशन येथे संविधानाच्या प्रतिमेजवळ हार टाकून व संविधान वाचून रॅलीला समाप्त करण्यात आले. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते व संपूर्ण नांदुरा शहरातील प्रत्येक विहारांमध्ये त्रिशरण पंचशील घेऊन व वॉर्ड क्रमांक एक मध्ये संविधान दिवस सुद्धा साजरा करण्यात आला. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, नांदुरा.